जय श्री श्याम. मी तिळाची पोळी बनवत आहे, त्याचे रेसिपी तुम्हाला शेअर करत आहे. त्यासाठी लागणारं साहित्य: पाव किलो तीळ, पाव किलो गूळ, शंभर ग्राम शेंगदाणे. आता हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे, तीळ पण भाजून घ्यायचे आहे. मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ छान भाजणं झालेले आहे आणि कलर पण छान आलेला आहे. आता आपण काढून घेऊया. मंद आचेवर शेंगदाणे भाजायचे आहे. शेंगदाणे आपले भाजणं झालेले आहे. आता तीळ, शेंगदाणे आणि गूळ मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तिळाच्या पोळीचं सारण पण आपलं रेडी आहे. तिळाच्या पोळीसाठी पीठ मळायचं आहे. त्याचं साहित्य: एक वाटी गव्हाचे पीठ, तीन चमचे बेसन, चवीपुरतं मीठ आणि मोहन टाकण्यासाठी तेल. तेल याला गरम करून घ्यायचं आहे. पीठ, बेसन, मीठ टाकलेलं आहे. आता मोहन टाकूया. गरम केलेलं आहे तेल. आपण पीठ मळून घेऊया. पीठ आपलं मळणं झालेलं आहे. चला आपण तिळाची पोळी बनवूया. सारण भरायचं आहे याच्यामध्ये. आता पोळी लाटून घेऊया. पोळी आपली लाटणं झालेली आहे. आता आपण भाजून घेऊया. पोळी भाजून घेऊया. दुसरी साईड भाजून घेऊया. बघा, मस्त एकदम छान पोळी भाजत आहे. मस्त छान अशी तिळाची पोळी खाण्यासाठी रेडी आहे. तुपासोबत खाऊ शकता.